थेट जनतेतून पहिली महिला नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीत प्रियंकाताई लद्दे यांचे नाव चर्चेत. औसेकर कोणाला देणार पहिली महिला नगराध्यक्ष होण्याचा मान? औसा नगर परिषदेचे आरक्षण हे ओबीसी महिला प्रवर्गासाठी राखीव झाल्यापासून सर्वच राजकीय पक्ष व औसेकरांना औसा नगरीला चांगली सक्षम नेतृत्व करणारी महिला मिळावी यासाठी प्रयत्न करीत आहेत. यात सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या महिला युवती कार्यकर्त्या म्हणून प्रियंकाताई लद्दे यांचे नाव चर्चेत आहे. प्रियंकाताई या गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक क्षेत्रात अग्रेसर आहेत. सर्वांना माय म्हणून त्यांचं आपुलकीनं बोलणं यामुळे त्यांनी विविध क्षेत्रातील माणसांच्या मनात आपुलकीच्या मायेची अतूट नाळ जोडली आहे. कोरोनासारख्या खडतर काळात स्वतःच्या जीवाची पर्वा न करता कोरोनाग्रस्त पेशंटला मदत करणं, गरजूंना धीर आधार देणं, गोरगरिबांना मदत करून विविध आवश्यक साहित्याचे वाटप करण्याचं काम प्रियंकाताईंनी केलं. स्वतःला सामाजिक कामात झोकून देऊन अनाथ गोरगरीब मुलामुलींना भेटून त्यांच्या समस्या जाणून त्या सोडवण्याचा त्यांना मायेचा हात आणि साथ देणं, त्यांचे शिक्षण खर्च दत्तक घेणे, विविध शाळा कॉलेजवर भेटी देऊन मुलींना स्वरक्षण व करिअरसाठी मार्गदर्शन प्रबोधन करण्याचे काम प्रियंकाताई करतात. एक युवती महिला असून सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असल्यामुळे धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक कार्यक्रमात सहभागी होण्याचे निमंत्रण ताईंना आवर्जून सर्वजण देत असल्याचे पाहण्यास मिळते. सामाजिक कार्यातून प्रियंकाताईंनी मिळवलेली ओळख राजकीय प्रवासात महत्त्वाची ठरू शकते. औसा नगरीचे पहिली महिला युवती नगराध्यक्ष म्हणून प्रियंकाताईच योग्य राहतील असे ताईंच्या हितचिंतकांना व औस्यातील जनतेला वाटते. सामाजिक कार्यातून वाढवलेला जनसंपर्क, समाजासाठी काम करण्याची धडपड, खंबीरपणे नेतृत्व करण्याची क्षमता, अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्याचे धाडस त्यांच्यामध्ये पाहायला मिळतं. त्यांच्या सामाजिक कामामुळे सोशल मीडियात लोकांचा प्रतिसाद चांगला असल्याचे पाहायला मिळते. त्यांच्या कार्याची दखल घेऊन औसेकर त्यांना नगर परिषदेवर थेट नगराध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी देईल का, हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. जनमानसातून सामाजिक चळवळीतून तयार होणारे नेतृत्व पुढे आले तर राजकीय क्षेत्रात परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही असे तरुणांना वाटते. त्या Dharashiv Vartaचे कार्यकारी संपादक गणेश बिराजदार यांच्याशी बोलताना म्हणाल्या की, माझे विविध क्षेत्रातील हितचिंतक, विविध क्षेत्रातील माझे सहकारी, औस्यातील मतदार, मायबाप हे माझ्याशी संवाद साधून थेट जनतेतून नगर परिषदेची निवडणूक आपण लढवावी ताई, आम्ही आपल्या सोबत आहोत असं मत व्यक्त करीत आहेत. समाजकारणातून राजकारणात जाण्याचा माझा उद्देश फक्त लोकांचे हित आहे. त्यामुळे मला नेहमीप्रमाणे औस्यातील मायबाप जनतेने भक्कम साथ, आशीर्वाद, सेवा करण्याची संधी दिली तर मी नक्कीच निवडणूक लढवेन असे त्या यावेळी म्हणाल्या.